नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे राज्याला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळपास 20 लाख घरकुले देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, या घरकुलांकरिता आता लवकरच अर्ज स्वीकारणे सुद्धा सुरू होत असून अशातच आता राज्य सरकारच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मोदी आवास योजनेतून घरकुले देण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे महाराष्ट्राला मिळालेल्या 20 लाख घरकुलांपैकी 2025 ते 2026 या वर्षांपर्यंत 10 लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले असून याकरिता तब्बल 3788 कोटी इतक्या निधीची आवश्यकता आहे. मित्रांनो, यापैकी दिनांक 14 जानेवारी 2025च्या GRच्या माध्यमातून मोदी आवास घरकुल योजनेकरिता आता 500 कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामुळे आता मोदी आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्याकरिता आता गती येणार असून लवकरच घरकुलाकरिता स्थानिक पातळीवर अर्ज स्वीकृतीची प्रक्रिया तसेच स्थानिक प्रशासनामार्फत अर्जाची छाननी करून पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्याची क्रिया ही सुरू होत आहे. मित्रांनो, यासोबतच आता घरकुल योजनेच्या नियमात बदल करण्यात आलेला असून बरेचसे नियम हे आता या ठिकाणी शिथिल करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अल्पभूधारक शेतकऱ्यांना तसेच वर्ग 2ची जमीन धारण करत असलेल्या पात्र अर्जदारांना सुद्धा आता या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, मोफत वीज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने घरकुल योजनेतून घरकुलाचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना रूफटॉप सोलार वीज निर्मिती संचाच्या धर्तीवरती वीज निर्मितीकरिता सोलार संच देण्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुतोवाच केलेले आहे. तर मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर वेळोवेळी घरकुल योजनेबाबत येणाऱ्या अपडेटवर आधारित व्हिडिओ पुढे तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहता येतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.